एक सेकंद. हां.
माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना धोका आहे असं गुप्तचर विभागानं सांगितलं होतं, पण आता जवळपास बऱ्यापैकी मंत्र्यांच्या सुरक्षामध्येच कपात करण्यात आलेली आहे. काय सांगाल याविषयी?
नाही, एकंदरच भारतीय जनता पक्षातर्फे भाजपा नेत्यांच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये जो पुनर्विचार करण्यात आला आणि एकंदरच सुरक्षेचा आढावा घेऊन जो निर्णय घेण्यात आला त्याच्याबद्दल आता आकांत, विलाप, आक्रोश, आकांत तांडव आणि बोंब ठोकण्याचा प्रकार सुरू झालेला आहे. याचं आम्हाला आश्चर्य वाटतं. याचं कारण असं की हीच भारतीय जनता पक्षाची मंडळी होती की ज्यांनी केंद्र सरकारने म्हणजे मोदी सरकारने ज्या वेळेला congress अध्यक्षा सोनिया गांधी असतील, काँग्रेसचे नेते राहुल गांधीजी असतील, प्रियंका गांधीजी असतील यांची सुरक्षा कमी केली, जी SPG सुरक्षा कमी करून त्यांना Z+ दिली गेली. त्याचबरोबर पूर्व पंतप्रधान मनमोहन सिंग यांची सुरक्षाबरोबरच त्यांचा स्टाफही कमी केला. त्यावेळेला यांना आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. एकंदरच आपल्याला काँग्रेसच्या कालावधीमध्ये, UPAच्या कालावधीमध्ये पूर्व पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची सुरक्षा ही कायम ठेवण्यात आली होती आणि त्यांना 2018पर्यंत सुरक्षा मिळाली होती, लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे ही परंपरा आहे. परंतु असं असताना ज्या पद्धतीनं मोदी सरकार वागलं त्याला सुडाचं राजकारण म्हणतात, त्याला खऱ्या अर्थानं सुडबुद्धी म्हणतात. ज्या वेळेला त्यांच्या विरोधामध्ये कोणी बोलतं त्याच्यावरती जशा ED येतात, इन्कम टॅक्स येतात, हे सुडाचं राजकारण आहे, ते महाराष्ट्र विकास आघाडीचं राजकारण नाही. आणि राहता राहिला महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये जो पुनर्विचार करण्याचा निर्णय झालेला आहे, मला आठवण करून द्यायची आहे, देवेंद्र फडणवीसजींचं सरकार होतं, आल्या आल्या म्हणजे ते नोव्हेंबर महिन्यामध्ये आले आणि डिसेंबर महिन्यामध्येच जे विरोधी पक्षाचे नेते होते, म्हणजे त्यावेळेचे माजी मुख्यमंत्री असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, अशोक चव्हाण असतील किंवा अजित पवार असतील, सगळ्या नेत्यांच्या सिक्युरिटीच्या संदर्भामध्ये त्यांनी पुनर्विचार केला आणि त्याच्यामध्ये कपात करून टाकली होती. एका महिन्यामध्ये निर्णय घेतला होता. त्यावेळेला उत्तर असं देण्यात आलं होतं की यांना गरज नाही आहे, त्यामुळे हा जो पोलीस सुरक्षा दल जे अतिरिक्त निर्माण झालेला आहे त्याचा विनियोग आम्ही महिला सुरक्षांसाठी किंवा वरिष्ठ नागरिकांच्या सुरक्षेसाठी करू, असं त्यांच्या मंत्र्यांनी उत्तर दिलं होतं. मग आता का बदललं यांचा एकंदर दृष्टिकोन? मला असं वाटतं की या दृष्टिकोनामध्ये त्यांनी ठाम राहायला पाहिजे आणि सुडाचं राजकारण हे मोदी सरकार करतं, महाराष्ट्र विकास आघाडी सरकार करत नाही.